आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
devdarshanala जाऊ नका, तुम्हाला देव भेटणार नाही, बोलणारा देव मीच आहे. सोलापुरात भाजपचे उमेदवार जय siddheshwar शिवाचार्य महाराज यांनी असं विधान केलंय.
solapur Lok Sabha मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या विरुद्ध लढण्यासाठी विद्यमान खासदार शरद बनसोडे यांना घरी बसवून भाजपने भगवे कार्ड काढले आहे. जय सिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांना भाजपने उमेदवारी दिली. त्यांना विविध स्तरातून चांगला पाठिंबा देखील मिळत आहे. आजवर भक्तांना हात वर करून आशीर्वाद देणारे महाराज आता हात जोडून मते मागण्यासाठी दारोदार फिरू लागलेत. निवडणुकीत प्रतिस्पर्धा मोठा किंवा छोटा न मानता ही लढाई सुरू आहे. मात्र महाराज स्वतःलाच देव म्हणू लागले आहेत. भक्त त्यांचा आदर करतात, त्यांच्या पाया पडतात, इथपर्यंत ठीक आहे. परंतु निवडणुकीपुरते का होईना मतदार हा राजा आहे. एवढंच नव्हेच तर मतदार हाच खरा देव आहे असे असतानाही बोलणारा देव मीच आहे असे विधान शिवाचार्य महाराजांनी केल्यामुळे खळबळ उडाली.
देवाला जरी गेला तरी सुद्धा तुम्हाला पुण्य मिळणार नाही. देवदर्शनासाठी तुम्ही गेला तर तुम्हाला देव तिथे भेटणार नाही. जरी भेटला तर तो बोलू शकणार नाही, बोलणारही नाही. आलास त्या पद्धतीने तू परत जा म्हणतील, तुमचे पैसे खर्च होतील परंतु तुम्हाला समाधान मिळणार नाही. कुठेही जा, देवीला जा, देवाला जा, कुठेही जा, तुळजापूरला जा, पंढरपूरला जा, कुठेही जा, मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे. जर त्या दिवशी
सोलापुरातील अथर्व गार्डन लॉन येथे आयोजित केलेल्या प्रचारादरम्यान महाराजांनी हे वक्तव्य केलंय.
मात्र देव पेटणार नाही, तो बोलणार नाही. बोलणारा देव मी आहे. जर त्या दिवशी
Wasim Attar, SBN Marathi, Solapur.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.